नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही फिरायला गेलो होतो. तर मित्रांनो, माझं तोंड जे आहे ते एकदम कडू पडलं होतं, त्याच्यामुळं आम्ही तोंड चांगलं गोड होण्यासाठी थोडी फार जिलाबी घेतली आहे आणि त्याला जोडीला मक्की घेतली आहेत खाण्यासाठी. तर मित्रांनो, आता आम्ही सध्या रस्त्यामध्ये आहो, पण आम्ही रस्त्यात असताना तरी आम्ही आता एका झरीवर जातो आणि तिथं आम्ही जे काही घेतलं आहे ते आम्ही चांगल्या पद्धतीने त्याची टेस्ट करतो. म्हणजे ते खाण्यासाठी आम्ही आता जातो, थोडं बसून खाऊया, नंतर आपण पुढच्या मार्गासाठी निघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला फक्त इथचं सीन दाखवायचं आहे, खाण्याचं काय आणलं आहे, जिलाबी कशी आहे आणि मक्की केवढले आहेत ते तुम्हाला दाखवायचे आहेत. एवढंच फक्त आजच्या ब्लॉग्समध्ये तुम्हाला दाखवायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दिसत दिसत असतील त्याच्यामध्ये मक्की आहेत पिशवीमध्ये. आता मक्यांची टेस्ट घेतो. आमच्याकडे हे 10 रुपयाला भेटतात, काहीकडे 20, 30, 40, 50 रुपयापर्यंत भेटतात. पण आमच्याकडे हे मक्की जे आहेत मक्के ते आमच्याकडे 10 रुपयाला एकदम टेस्टमध्ये भेटतात बाफून. एकदम मस्त टेस्ट आहे त्याची. तर मित्रांनो, आता जिलाबी बिलाबी आणि मक्कई बिकई सर्व खाऊन झालेलं आहे आमचं काम. आता आम्ही पुढच्या सवारीसाठी निघत आहोत. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये जास्त काही न दाखवता तुम्हाला एवढंच दाखवायचं होतं. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.